तर उद्धव ठाकरे आणि कुटुंब सुट्टीसाठी परदेशी रवाना झालेले. राज ठाकरे आणि कुटुंबीय हे विदेशात गेलेले आहेत. तर राज ठाकरे 29 एप्रिलला मुंबईमध्ये परतणार आहेत. 4 मे रोजी ठाकरे मुंबईमध्ये येणार अशी माहिती मिळतेय. त्यामुळे राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे दोघेही जण सध्या विदेशात आहेत. अर्थात वेगवेगळ्या देशांमधले त्यांचे पर्यटन स्थळी अशा स्वरूपाचे हे दौरे आहेत. मात्र एकमेकांना टाळीची हाळी दिल्यानंतर दोघांचे विदेश दौरे हे देखील विशेष.
या दोघांचं नातं काय आहे हे मी सुद्धा अनेक वर्ष त्या प्रवाहामध्ये आहे ना दोन्ही बाजूला, आणि मला माहिती आहे ना त्यांच्या भावना एकमेकांविषयी काय आहेत, कुटुंबात त्यांच्या भावना काय आहेत, या सगळ्याची जाणीव मला सुद्धा आहे. राजकारणामुळे अशी नाती तुटत नसतात हे लक्षात घ्या. आणि माननीय उद्धव ठाकरे हे कमालीचे सकारात्मक आहेत.